पूजनीय गणपती बाप्पाची आठ स्थानं पुणे जिल्ह्यात आहेत, त्यालाच आपण अष्टविनायक म्हणतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही अष्टविनायकाचा महिमा म्हणजेच पहिला अष्टविनायकातील गणपती मोरगाव मोरेश्वर त्याची गोष्ट आम्ही तुम्हाला सांगितली. दुसऱ्या क्रमांकाचा ganpati bappa सिद्धिविनायक त्याचीही गोष्ट आम्ही तुम्हाला सांगितली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण ऐकणार आहोत पालीच्या बल्लाळेश्वराची सुंदर अशी गोष्ट, आणि ती गोष्ट आपण नक्की ध्यान देऊन ऐका. या मंदिराचं रहस्य म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जो ganpati bappa आहे एका भक्ताच्या नावानं ओळखला जातो, त्याचीही आम्ही माहिती सांगणार आहोत. या बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे या मंदिरामध्ये दोन मूर्ती आहेत आणि विशेष म्हणजे मूळ मूर्तीच्या अगोदर दुसऱ्या मूर्तीची पूजा केली जाते का, याचंही रहस्य. मंदिरामध्ये असणारी भव्य अशी घंटा कुणी बांधली याची माहिती आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की आपण ऐका. माहिती जर आवडली तर ganpati bappa मोरया अशी आम्हाला कमेंट जरूर द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, ही सुंदर अशी कथा ganesh पुराणातली, ज्या ठिकाणी आज मंदिर उभं आहे भव्य, त्याच्या शेजारी पूर्वी घनदाट असं जंगल होतं आणि या जंगलाच्या शेजारी एक छोटंसं गाव होतं आणि या गावामध्ये कल्याण शेठ नावाचा एक व्यक्ती राहत होता, व्यापारी होता. त्याचं त्या गावामध्ये दुकान होतं. आता हा कल्याण शेठ कामाशी राम मानणारा व्यक्ती होता, म्हणजे तो फक्त कामामध्येच लक्ष द्यायचा, आपल्या दुकानामध्ये, मंदिरात वगैरे अजिबात जात नव्हता, म्हणजे बाकीकडे लक्ष द्यायचा नाही तो. आणि या कल्याण शेठला एक सुंदर असा मुलगा होता, त्याचं नाव होतं बल्लाळ. छोटासा बल्लाळ, वय कमी होतं, परंतु हा बल्लाळ गणपती बाप्पाची भक्ती करणारा बल्लाळ होता. सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी आणि गावातल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात तो जायचा आणि गणपती बाप्पाचं नामस्मरण करत बसायचा. तो घरी लवकर येतच नव्हता, जेवायचंही भान राहत नव्हतं. प्रत्येक क्षण गणपती बाप्पाचं नामस्मरण तो करीत होता. आणि त्याचा जो स्वभाव होता बल्लाळाचा, मन मोकळेपणा होता, सगळ्यांच्या बरोबर बोलायचा आणि त्याच्यामुळं गावातील लहान लहान मुलं त्याची बरीच मैत्र बनली होती हो. आणि सगळी मुलं या बल्लाळाचं ऐकायची, सगळी मंदिरात जायची गणपती बाप्पाच्या आणि त्या ठिकाणी भक्ती नामस्मरण करत बसायची. दिवसामागून दिवस चालले होते. त्याच्या वडिलांना म्हणजे कल्याण शेठला फार राग येत होता की मुलांना आपल्या दुकानात बसावं असं त्यांना वाटायचं, की फुकाट वेळ घालवते. कल्याण शेठला वाटत होतं. आणि पुढं पुढं तर असं झालं की या बल्लाळानं गावातली मुलं गोळा करून गावाच्याच बाहेर छोटंसं एक मंदिर बांधलं. मित्रांनो, दगडा दग दगडाचं मंदिरात जसं खेळताना बांधतात तसं मंदिर बांधलं. त्या ठिकाणी एक शिळा उभी केली की जो माझा गणपती या नावानं, आणि त्या शिळेची म्हणजेच गणपती बाप्पाची तो भक्ती करत तासोन तास बसायचा आणि गावातली मुलं घेऊन बसायचा. असा दररोजचा नेम होता. आणि एके दिवशी बल्लाळाबरोबर असणारी जी मुलं आहेत त्याची मित्र, त्यांची आई वडील सगळीजण कल्याण शेठच्या घरी आले आणि तक्रार करू लागले, अहो तुमचा बल्लाळ गणपतीच्या भक्तीत वेडा झालाय हो, आणि त्याच्यामुळे आमचीही मुलं घरी येत नाहीत, दिवसभर त्या गणपतीची सेवा करत राहतात, नामस्मरण करत राहतात, घरातल्या कामाकडे लक्ष देत नाही, वेडी झाल्यात ती. तुम्ही काहीतरी करा आणि बल्लाळाला सांगा की आमच्या मुलांना घेऊन जाऊ नकोस. कल्याण शेठला फार राग आला की गावातील माणसं माझ्याकडे आली की तुमच्या मुलानं गावातली मुलांना वेडं केले या भक्तीमध्ये. कल्याण शेठ रागवले आणि धावत सुटले गावाच्या बाहेर की ज्या ठिकाणी बल्लाळ गणपतीची भक्ती करत होता ते दगडाचं छोटंसं मंदिर. कल्याण शेठ धावत आले रागात आणि हा बल्लाळ हात जोडून त्या शिळेच्या समोर बसलेला होता, गणपती बाप्पाचं नामस्मरण करत होता. रागाने आले कल्याण शेठ आणि जी शिळा होती गणपती बाप्पाची ती दूरवर उचलून लांब फेकून दिली रागात आणि बल्लाळा त्याच ठिकाणी पडस्तोर माराय चालू केले हो, ठोके टाकत होते जनावराप्रमाणे काठीने. तरी सुद्धा बल्लाळ गणपती बाप्पाचंच नामस्मरण करत होता. आणि रागा रागानं त्या ठिकाणी कल्याण शेठनी बल्लाळाला एका झाडाला बांधून टाकलं. म्हणले बघू आता कसा भक्ती करतोय गणपती बाप्पाची. सगळी लोक गावातली निघून गेली, जे पालक आले होते आपापल्या मुलाबाळांना घेऊन गेले. हा जो बल्लाळ होता हा गणपती बाप्पाचंच नामस्मरण करत होता, किती मारलं तरी सुद्धा. आणि गणपती बाप्पाला दया आली आपल्या भक्ताची हो, आणि प्रत्यक्षात ganpati bappa बल्लाळच्या समोर प्रकट झाले. प्रथम बल्लाळाला सोडवलं, झाडाला बांधलेलं. अरे बाबा मी प्रसन्न आहे तुझ्यावरती, तुला जे काय मागायचे ते तू माग. बल्लाळाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या, आनंदाच्या होत्या त्या. बल्लाळानं हात जोडलं, गणपती बाप्पाच्या पायाशी नतमस्तक झाला बल्लाळ. आणि गणपती बाप्पाला बल्लाळ बोलू लागला, देवा तुम्ही या ठिकाणी प्रकट झाला माझ्यासाठी, मला धन नको, संपत्ती नको, काही नको, प्रत्येक क्षण तुम्ही माझ्याबरोबर राहावा अशी माझी इच्छा पुरी करा. आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पाने बघा तथास्तु म्हटलं आणि सुंदर अशी एक मूर्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. एवढंच नाही तर गणपती बाप्पाने सांगितलं, बल्लाळ ही जी मूळ मूर्ती आहे तुझ्या नावानं प्रसिद्ध होईल रे बल्लाळेश्वर, माझ्या आधी तुझं नाव घेतलं जाईल. आणि जी मूळ मूर्ती होती तीही प्रकट झाली आणि दुसरी जी मूर्ती ती धोंडू ganesh नावानं प्रसिद्ध झाली. मित्रांनो आज ज्या मंदिरात दोन मूर्ती आहेत बघा त्या ठिकाणी, म्हणजे मूळ मूर्ती आणि दुसरी धोंडी ganesh मूर्ती. आजही त्या ठिकाणी ज्या वेळेला पूजा होते त्यावेळेला धोंडी गणेशाची पहिली पूजा केली जाते. म्हणजे विचार करा मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आधी गणपती बाप्पाच्या भक्ताची पूजा केली जाते. एवढी भक्ताची भक्तीची ताकद. आणि पुढे नंतर सुंदर असं या ठिकाणी मंदिर उभं राहिलं. ganpati bappa नवसाला पाहू लागले, भक्ताच्या हाकेला धावून जाऊ लागले. हे जे मंदिर झालं या गणपती बाप्पाच्या मंदिराची सुधारणा होत होत गेली. आणि या ठिकाणी असंही सांगितलं जातं की याच भागामध्ये भावराव रिंगे नावाचे भक्त होते. त्यांच्या स्वप्नात एकदा ganpati bappa आले आणि त्यांनी सांगितलं, अरे बाबा जीर्ण उद्धार कर. आणि या जीर्ण उद्धारासाठी गुप्तधन कुठे हे तेही सांगितलं बघा गणपती बाप्पाने. सुंदर असं मंदिर उभं राहिलं. तर मित्रांनो, या ठिकाणी जी मंदिरात जी घंटा आहे, फार मोठी घंटा आहे आणि ही घंटा श्रीमंत चिमाजी आप्पा यांनी बघा ही घंटा बसवली. त्याचंही कारण आहे मित्रांनो, वसईचा जो किल्ला आहे फिरंग्याचा, तो किल्ला जिंकला श्रीमंत चिमाजी आप्पांनी. घनघोर असं युद्ध झालं, विजय मिळवला आणि या विजयाचा आनंद उत्सव म्हणून त्या ठिकाणी घंटा बांधण्यात आली या पालीच्या मंदिरात. आणि मित्रांनो, हे मंदिर वास्तुकलेचं एक ज्वलंत उदाहरण आहे. किल्ल्यासारखं मजबूत मंदिर बांधले, शिसा, गूळ, चुना हे टाकून मंदिर बांधले बघा. शिश्यात चुन्याचा घाणा केलेली चाक त्या ठिकाणी आढळतं. आणि मित्रांनो, आजही त्या ठिकाणी बघा सूर्याचं पहिलं किरण गणपती बाप्पाच्या अंगावरती पडतं. असं हे पालीच्या बल्लाळेश्वराचं आपलं मंदिर आहे बघा. अवश्य जा आपण आणि बल्लाळेश्वराच्या पायाशी नतमस्तक व्हा. त्या ठिकाणी पाहण्यासारखे ठिकाण आहे. रावणानं ज्या ठिकाणी जटायूचं पंख कापलं ती जागा आहे जवळच. आणि विशेष सगळ्यात गरम कुंड आहे पाण्याचं. प्रभू श्रीरामांनी बाण मारला आणि गरम पाणी वर आलो. ते कुंड पाहण्यासारखं जवळच आहे, नक्की जा. तर मित्रांनो, अशा प्रकारे अष्टविनायकातील हा आपला तिसरा गणपती बाप्पा म्हणजेच पालीचा बल्लाळेश्वर भक्ताच्या नावानं त्या ठिकाणी प्रसिद्ध झाला. सुंदर अशी गोष्ट आवडली ना तर ganpati bappa मोरया अशी आम्हाला कमेंट नक्की द्यावं. आणि पुढचा जो चौथा व्हिडिओ अष्टविनायकाचा त्याची गोष्ट नक्की ऐका आणि आपण या ठिकाणी नक्की जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.